नमस्कार, मी घनश्याम पाटील. आज आपल्यासोबत चपराकच्या स्टुडिओमध्ये ज्यांनी सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे असे शिवाजीराव तथा विद्याधरजी काकडे सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काकडे सरांच्या संकल्पनेतून नुकतंच आठवणीतले आबासाहेब हे पुस्तक आपण चपराक प्रकाशनतर्फे प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकाचं संपादन सुप्रसिद्ध शिक्षणतज्ञ संदीप वाकचौरे यांनी केलेलं आहे. आबासाहेबांनी शेवगाव परिसरामध्ये जो शिक्षणाचा जे वेलू लावला होता तो आज गगनावर गेलेला आहे, त्याचा मोठ्या वटवृक्षात रूपांतरण झालेलं आहे आणि ही सगळी किमया घडवलेली आहे ते या संस्थेचे कुटुंब प्रमुख शिवाजीराव काकडे सर यांनी. तर या पुस्तकाच्या अनुषंगानं आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सुरुवातीला आपल्या थोडंसं आबासाहेबांची माहिती द्या ना. आज म्हणजे शहरी भागामध्ये अनेक शिक्षण संस्था कमर्शियल पद्धतीने काम करतायत, असं असताना 1978 पूर्वी शिक्षणाचा विचार पुढे नेण्यात त्यांनी मोठं योगदान दिलं, तर त्यांच्याविषयी थोडंसं सांगा ना.
मुळात आबासाहेबांचं शिक्षण हे एका वसतिगृहात झालं आणि त्यावेळेला लोक त्यांनी स्वतः वसतिगृहात राहून शिक्षण घेतलं असल्यामुळं त्यांना हे माहिती होतं की ग्रामीण भागातील मुलांची शिक्षणाची अडचण कोणती.
हो. बर. हो. अडचण कोणती? हा,
तर त्यावेळेला बेसिकली अडचण हीच होती की ज्या मुलाला शिकायचंय तर त्याची निवाऱ्याची सोय काय आणि अन्नाची सोय काय, म्हणजे पुढ्यात ताट पाहिजे आणि डोक्यावर छत पाहिजे.
बरोबर. अन्नाची सोय काय? हो, खरंय खरंय.
म्हणून ती आबासाहेबांनी स्वातंत्र्यपूर्व काळापासून कॉम्रेड भाई सत्ता यांच्याशी ते अटॅच झाले आणि भाई सत्तांशी अटॅच करून त्या सगळ्या संस्थेचा विस्तार त्यांनी शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये सुरू केला.
येस, अटॅच झाले. हा, खरंय, केलेलं आहे.
म्हणजे मूळ ही वसतिगृहाची चळवळ.
मूळ वसतिगृहाची संकल्पना. खरं तर कर्मवीरांच्या सोबत त्यांनी काम केलेलं आणि कर्मवीर आहे तसेपर्यंत त्यांनी शिक्षण संस्था सुरू केली नाही, नंतर वर्ष जाऊ दिलं आणि मग हा सगळा ज्ञानयज्ञ सुरू केला.
होय. हो.
तर ती मागची प्रेरणा काय होती नेमकी?
प्रेरणा अशी की माझ्या मातोश्री ह्या यांचं शिक्षणच विल्सन कॉलेजला मुंबईला झालेलं, नंतर पुण्यामध्ये टिळक एज्युकेशन कॉलेज ऑफ एज्युकेशनमध्ये त्यांनी बीटी केलेलं आहे, म्हणजे बीएड ऐवजी पूर्वी बीटी होत.
हा, बरोबर. हो, बीटी केलेलं आहे, बीटी होतं, बरोबर.
आणि ग्रामीण भागामध्ये उत्तम शिक्षकही उपलब्ध नव्हते.
हो,
आजही इंग्रजीचे प्रॉपर शिक्षक आजही मिळत नाही.
नाही, खरे, अगदी खरे.
यांना तर शिकवायला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिश टीचरच होते.
बरोबर. हो,
तर हे शिक्षण हे बेसिक ग्रामीण भागातल्या मुलांना मिळालं पाहिजे.
बरोबर.
वसतिगृहाची चळवळ ह्या इथपर्यंत सोय झाली, पण ज्ञान घ्यायचं कुठं, तर ही सुद्धा सोय आपण सुरू केली पाहिजे.
हो, बरोबर. खरे.
तर ही कल्पना त्यांच्या मनात आल्यानंतर 1959ला त्यांनी श्रीराम विद्यालय ढोरगाव या ठिकाणी पहिलं हायस्कूल सुरू केलं,
क्या बात. म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या सुद्धा आधी संस्था सुरू झालेली आहे.
पहिली संस्था सुरू झाली.
हो, हा.
आणि त्यानंतर मग 1960 ते 1967-68 या कालखंडामध्ये विविध विद्यालयांची त्यांनी स्थापना केली.
बरोबर. कशी झाली ती वाटचाल? म्हणजे ग्रामीण भाग, जागा मिळवणं, संस्था उभारणं, हा संघर्ष अफाट आहे. त्याविषयी एखादा अनुभव?
तुम्हाला सांगतो की ग्रामीण भागातल्या ते मुळात उत्तम ॲडव्होकेट होते आणि ग्रामीण भागातल्या कुळ कायद्याच्या केसेस पण त्यांनी चालवलेल्या, लोकांना जमीन मिळवून दिलेल्या आहे.
बरोबर. खरंय, चालवलेलं आहे. खरंय.
एखादा मुलगा शिकत असला, चल आमच्या बोर्डिंगमध्ये घाल, तुला शिकवतो, जेवणाची सोय करतो.
बरोबर.
पालक असे विचार करायचे, शिकल नाही तर नाही, पण याचे दोन वेळेच्या जेवणाची तर सोय होईल.
खरंय.
या अनुषंगाने लागली गुढी तर लागली गुढी, या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडत राहायच्या.
लागली गोडी. बरोबर. खरंय.
तर मग याच्यासाठी शासनाचं अनुदान नव्हतं.
बरोबर.
स्वतःच्या वकिलीच्या पैशातून त्यांनी जमिनी मिळवल्या आणि क्लायंटशी पब्लिक संबंध एवढे मिळवले तर बऱ्याच जणांकडून त्यांना डोनेशन मध्ये पण जमीन मिळवली.
खरंय. बरोबर.
झाडं घ्यायची, झाडं डोनेशन मध्ये मिळवायची, दगड डोनेशन मध्ये मिळवायची, दगड.
हा. बर. दगड. बरोबर.
आणि पूर्वी सिमेंट नव्हतं बांधायला, तर मग चुना, तर शेत शेत म्हणजे काही चुनखडी वेचायची, ती दळायची आणि त्याच्यातून ते घाणा गाळून त्याच्यातून ते बांधकामाचं मटेरियल तयार करायचं.
हो हो. खरंय. बरोबर. हा हा. क्या बात.
तर अशा पद्धतीनं सगळे वसतिगृह आणि विद्यालयाच्या इमारती आणि जागा स्वतःच्या याच्यातून घेतल्या.
त्याची उभारणी. हा.
म्हणजे आमच्या हार्डल्या एक दोन जागाच आहेत की शासनाकडून मिळाल्या, बाकी सगळ्या जागा ह्या त्यांनी त्यांच्या कॉन्टॅक्टवर, वकिलीच्या पैशावर, संबंधावर, प्रेमावर आणि विश्वासावर मिळवल्या.
बरोबर. खरंय. खरे खरे. त्यांचं सामाजिक राजकीय क्षेत्रातही मोठं योगदान होतं. निवडणुकीचा एक अनुभव त्यांनी गेला. बाळासाहेब भारतींच्या विरुद्ध त्यांनी निवडणूक लढवली. ते थोडंसं सांगाल का त्याविषयी, काय होतं परिस्थिती?
19
कारण लाल निशाण नगरमध्ये जिवंत ठेवण्याचं काम त्यांचं होतं आणि सगळ्या राजकीय पक्षांच्या ऑफर धुडकावून स्वतःच्या भूमिकेवर ठाम राहणं हे त्या काळात तर खूपच वेगळं होतं.
भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी पहिली लोकसभा आहे ती त्यांनी लढवली.
हा. म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा सगळं भारावलेली पिढी होती.
त्यावेळेला त्यांनाही माहिती होतं की नेहरू लोक जनमानसावर प्रभाव नेहरूंचा होता, गांधींचा होता, आणि नेहरूंनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याच्यामुळे लोकांचा कल तर तिकडे होता.
बरोबर.
परंतु यांना हे शेतकरी कामगार पक्ष, डावी विचारसरणी याच्याशी त्यांचा अटॅच त्यांचा भाग होता.
बरोबर. हो.
तर त्यांनी ती नगर उत्तरमधून त्यावेळेला निवडणूक लढवली.
निवडणूक लढवली. हा.
तर त्यावेळेला त्यांचा त्यावेळेस देखील फार कमी मतानं पराभव झाला, पण पराभव झाला.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर मग ते जिल्हा लोकल बोर्डावर निवडून आले.
येस.
1957ला आले. त्यानंतर पहिली जिल्हा परिषद स्थापन झाली, कारण महाराष्ट्र प्रांतिक भाषावर रचना झाली, तर त्याच्यामध्ये स्वतंत्र महाराष्ट्रात झालेल्या पहिल्या जिल्हा परिषदेची निवडणूक त्यांनी लढवली आणि ते जिल्हा परिषदचे जे तत्कालीन लोकल बोर्डाचे अध्यक्ष पण ते झाले.
हा. बरोबर आहे. हो हो. बरोबर आहे. भाषावर रचना झाली. अध्यक्षही होते. बरोबर. खूप मोठी वाटचाल आहे सगळी ती. 1978ला त्यांचं निधन झालं.
हो,
अगदी मागच्या महिन्यातल्या जर घडामोडी आपल्याला विचारल्या तरी लोकांना सांगता येत नाही, पण आज शेवगाव नगर पाथर्डी भागात गेलं की त्यांच्याविषयी लोक भरभरून बोलतात. प्रत्येकाच्या ओठावर त्यांचं नाव असतं, तोंडात नाव असतं. ही किमया कशी साध्य केली?
काही पिढ्या आज शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यात ज्या काही शिकल्या वाढल्या, ही कुटुंब वर आली तर ही ज्ञानदानाच्या शक्तीवरच, ज्ञानाच्या शक्तीवर ते त्यांना आबासाहेब मिळालं, नाहीतर ते वर कधी आलेच नसते.
बरोबर, निश्चितच. बरोबर
असे मुलं त्यांनी सांभाळली, मोठी केली. आज ते नाव त्यांचं घेणार ना विविध पातळीवर.
बरोबर.
वकील म्हणून देखील त्यांनी, वकिली हा प्रोफेशन नाही,
आणि प्रचंड निष्ठा होती वकिलीवर सुद्धा, म्हणजे किती महत्वाचा कार्यक्रम असला तरी ते कोर्टात जायचेच.
प्रचंड म्हणजे वकिलीवर एवढी निष्ठा आणि वकिलीचं एवढं त्यांच्यावर, वकिलीवर एवढं त्यांचं प्रखंड प्रभुत्व होतं की वन साइड वकील ते असायचे. ते जर कोर्टात नाही तर कोर्टाला सुटी.
वाह, क्या बात है.
म्हणजे तुम्हाला असं पाहायलाच मिळणार नाही, असं असं जे अशक्य आहे.
खरंय, पाहायलाच मिळालं नाही. खरंय
परंतु कोर्ट विचारेस त्यांना की आबासाहेब तुम्ही ज्यावेळेला नसणार सांगा, मग आम्ही जजमेंट लिहू.
खरंय, क्या बात है, ग्रेट.
<laughs> असा तो प्रकार होता.
असा तो प्रकार होता. सर, त्यांनी पाणी प्रश्नावरही आग्रही भूमिका घेतली होती त्या भागातल्या, आणि ते पुढे तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात त्याचा विस्तार केला.
हो हो हो.
तो प्रश्न सुटावा, शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी सगळा यशस्वी लढा तुम्ही दिला. त्याविषयी थोडंसं सांगा ना की आबासाहेबांची प्रेरणा आणि त्यातून तुम्ही उभं केलेलं काम.
आबासाहेबांचा कामाचा कार्यक्षेत्राचा बिंदूच हा होता की ग्रामीण भागातला शेतकरी, ग्रामीण समाज.
बरोबर.
मग आता ग्रामीण समाजापुढे मुख्य अडचणी एक शिक्षणाच्या आणि दुसऱ्या असणाऱ्या शेवगाव तालुका, पाथर्डी तालुका ड्राय, दुष्काळी तालुका.
हो, बरोबर.
तर या दुष्काळी तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे.
दुष्काळी गाव. हो, बरोबर.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, 1955ला त्यांनी भूमिहीन लोकांचा मोर्चा काढला होता की ज्याला जमीन नाही त्याला जमिनी उपलब्ध करून द्या.
बरोबर.
1457ला टिलर्स डे कुळ कायदा आला, पण 5000 शेतकऱ्यांचा मोर्चा त्यांनी 1955ला काढला होता.
हो हो, बरोबर. क्या बात है, ग्रेट.
ती चळवळ, ती ॲफिनिटी त्यांची सतत शेतकऱ्याबद्दल राहिली.
होतेच. बरोबर.
आणि मग शेवगाव तालुक्यामध्ये, शेवगाव तालुक्याचा उद्धार, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचा समाजाचा उद्धार करायचा सतत दोन गोष्टी झाल्या पाहिजे. एक शेतीला पाणी पाहिजे आणि मुलांना शिक्षण पाहिजे.
शिक्षण मिळालं पाहिजे.
मग शेतीला पाणी मिळावं या मुद्द्यावर त्यांनी सातत्यानं त्यांच्या चार मागण्या होत्या.
हो,
मुळा धरणाचं पाणी लाडळगाव म्हणजे शेवगावच्या टोकाचं गाव, तिथपर्यंत पाणी ते आलं पाहिजे.
बरोबर. हो, टोकाचं गाव. बरोबर.
नंतर कोपरे धरण झालं पाहिजे.
हो,
आणि ज्या वेळेला जायकवाडी धरणाचा विषय झाला तर जायकवाडी धरणाच्या बॅक वॉटरवरून पाणी उचलून ते ड्राय भागाला मिळालं पाहिजे, ही त्यांची प्रमुख मागणी.
बरोबर.
मग त्या मागणीसाठी ती व्यक्ती वेडा होऊन काम केले.
खरंय
वेडा म्हणजे अक्षरशः त्याला दुसरा शब्दच असू शकत नाही.
खरंय खरंय.
दिवसभर वकिली करायची, बॅग धरायची आणि कोणत्या तरी गावात जायचं, लोक गोळा करायचे.
वकिली करायची आणि खरंय.
मग आपण कोणत्या पार्टीचे, कोणत्या जातीचे हा शिक्का आपल्यावर बसू नये आणि कोणत्या मोठ्या घराण्याकडे, कारण नातेवाईक त्यांचे काही जमीनदार असायचे, मग त्याच्या घरी गेले तर गरीब जवळ येणार नाही, तो त्याला पिडलेला, मग देवळात मुक्काम, नाहीतर मराठी शाळेमध्ये मुक्काम.
हो, बरोबर. खरे खरे खरे. बरोबर.
तर असा त्यांचा आयुष्यातला शेवटचा 5 वर्षाचा कालखंड संघर्ष.
5 वर्षाचा संघर्ष होता. खरे.
ST बसनं जाणं, त्या गावात उतरणं आणि पुन्हा ST महामंडळाच्या विरुद्धच तिथं आंदोलन करणं, तीच गाडी अडवायची, तर हे काय होतं नेमकं?
सकाळी तीच गाडी अडवायची. <laughs> म्हणजे तो फार अगदी गमतीशीर प्रकार होता की पोलिसांना माहित होतं, इव्हन न्यायालयीन यंत्रणेला सुद्धा माहित होतं की ते नोटीस द्यायचे की मी अमक्या अमक्या दिवशी अशा अशा दिवशी माझा रस्ता रोको आंदोलन आहे.
बरोबर. बरोबर.
आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, त्यावेळेला त्या कालखंडामध्ये सुमारे 7,000 ग्रामीण स्त्रियांनी स्वतः अटक करून घेतली.
हो, बरोबर आहे. फार मोठा लढाई आज अशक्य.
आज ते अशक्य आहे, अशक्य आहे.
खरंय.
जी स्त्री घराच्या बाहेर कधी पडत नव्हती, जी गावातला कर्ता पुरुष दिसला की चापल्या चापला डोक्यावर घ्यायची, असा तो कालखंड, त्या काळात त्या स्त्रियांना त्यांनी ती एसटी रोखण्याला प्रवृत्त केलं आणि त्यांनी त्यांचा भरोसा ठेवला, यश मिळालं.
बरोबर. बरोबर. खरे. आणि त्यात यश मिळवलं. बरोबर आहे. खरे. मंत्रालयातले त्यांनी काही अनुभव दिले की सातत्यानं जावं लागायचं आणि ते सांगायचे तुमची फाईलच हरवली शेवटी 3-4 वर्ष चक्रा मारल्यानंतर.
हो हो हो.
तुमचा अनुभव काय पुढे ते काम पुढे नेताना आज यंत्रणा कितपत साथ देते?
मला मला प्रचंड संघर्ष करावा लागला. मी ज्यावेळेला 1984ला शेवगावला वकील म्हणून काम करायला सुरुवात केली आणि 85ला माझं मी ऑफिस सुरू केलं, तर ग्रामीण भागातील प्रत्येक जण म्हणायचा, अहो तुमचे वडील असते ना तर आम्हाला आमच्या भागात पाणी आलं.
हो. बरोबर.
आणि दुसरीकडे म्हणायचे पण तुम्ही काही करीत नाही. म्हणजे कळत नकळत ते माझ्यावर नाराजी व्यक्त करायचे.
खरे.
आणि पण माझा तो कालखंड संघर्षाचा होता.
बरोबर.
मला हे काहीच माहित नव्हतं, हे ताजनापूर लिफ्ट काय, कोपरे धरण काय, हे पाणी काय.
खरे. खरे. बरोबर.
मग मी लोकांकडून माहिती घेतली, नंतर विविध कार्यालयात गेलो, माहिती घेतली.
माहिती घेतली.
म्हटलं लोक प्रत्येक गावात जर हा प्रश्न आपल्याला विचारतायत तर ह्या प्रश्नात काहीतरी दम आहे आणि आपण याचा मागोवा घेतला पाहिजे.
बरोबर. खरे.
आणि मग त्याच्यातून मी गावगाव लोकांकडून माहिती घेतली, बैठका घेतल्या आणि त्याच्यातून माझ्या मनात आलं की नाही, आपण आपल्या वडिलांचं कार्य पुढे नेण्यासाठी आपल्या आयुष्याची आहुतीच दिली पाहिजे.
बरोबर. खरे.
आणि सलगपणे 22 वर्ष एकच विषय घेऊन लढत, एकच विषय नाही, ती एक
22 वर्ष एकच विषय घेऊन काम केलं. हे खूप दुर्मिळ आणि वेगळं उदाहरण आहे आणि <laughs> आंतरिक सामाजिक तळमळ असल्याशिवाय तो होत नाही.
भावना होती की नाही, माझा जन्मच त्यांच्या अपुऱ्या कार्यासाठी, माझा ते पूर्ण करण्यासाठी माझा जन्म झाला आणि ते नीतीनं माझ्यावर सोपवलेली जबाबदारी, ते काम करायचं.
खरंय. क्या बात आहे, क्या बात. खरे. सोपवलं होतं. खरे.
त्यांच्या पोटी जन्म घेतला ना, त्यांना आयुष्य मिळालं नाही, 58 वर्षाचं आयुष्य.
बरोबर. खरे.
म्हणजे मग त्याचा अर्थच असा की नीतीचा संकेत की तू एक काम कर, ज्या अर्थी हजारो लोक तुला विचारतायत की ते असते तर पाणी आलं असतं.
बरोबर. खरे. खरे.
आणि तुम्हाला सांगतो, त्यांच्या दहाव्याला एकाने जे भाषण केलं होतं ते माझ्या काळजात घर करून गेलं.
खरे. हम्म. हम्म.
ती व्यक्ती म्हटली की आज आबासाहेब काकडेंचा दहावा नाही, आज शेवगाव तालुक्याचा दहावा आहे.
क्या बात आहे.
तर
यापेक्षा अजून काय भावना असणार आहेत? खरे.
ते फार बोचलं मला.
खरंच आहे.
म्हणजे मग त्याच्यातून मग मनामध्ये एक तयार झालं की नाही, आपण we should for complete
खरे. समर्पित भावनेनं ते केलंच पाहिजे. खरे.
life त्यांचं पूर्ण आपण हे आणलं म्हणजे ते पूर्ण होऊन जाईल, त्या भावनेने मी काम करतो.
खरे. झालेलं आहे. खरे. खरे. संकट छोटंसं असलं की आईची आठवण येते. अगदी गरम पाणी हातावर पडलं तर आई ग म्हणतो, पण समोरचं एकदम ट्रक एखादा अंगावर आला तर बापरे म्हणतो, वडिलांची आठवण येते.
हो हो हो
आणि अशा परिस्थितीत तुम्हाला हा गौरवग्रंथ प्रकाशित करावा असं वाटला.
हो
आबासाहेबांचे सहकारी, त्यावेळचे शिक्षक, अगदी जे शिपाई होते त्यांचे सुद्धा तुम्ही लेख घेतलेले आहेत.
हो हो हो.
तर या ग्रंथाविषयी थोडंसं आपल्या वाचकांना सांगा ना.
आबासाहेबांच्या विषयी तयार झालेलं हे पाचवं पुस्तक आहे.
हा.
पण जर मला विचाराल, सगळ्यात अप्रतिम पुस्तक हे झालं, अप्रतिम पुस्तक.
अरे वा, क्या बात.
कारण यांनी त्या लेखाचा आधार काहींनी घेतला ते पुस्तक लिहिताना, पण जसेचे तसे लेख लिहिणं हे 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 ते राहून गेलं होतं.
खरे. हो. खरे. बरोबर.
आणि माझं असं लक्षात आलं की यातले 60, 70, 80% लोक असे आहेत की ते दिवंगत, आणि यांनी लिखाण एवढं लिहून ठेवलं तर त्या हे हे ओरिजिनल लिखाण आहे, तर हे कुठंतरी याचं डॉक्युमेंटेशन व्हावं आणि ते मूळ स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो त्यांचा आला तर कुठंतरी तो रायटिंगमध्ये आला तर तो कुठेतरी पुस्तक रूपात यावा, ही मनामध्ये भावना होती.
बरोबर आहे. खरे. हो हो. यायला हवं होतं. खरे. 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 पुस्तक रूपात. खरे.
आणि त्या भावनेतून हे पुस्तक लिहिण्याचा माझ्या मनामध्ये आलं आणि सुदैवानं आपल्या प्रकाशनाशी संपर्क झाला आणि ह्या सगळ्या नगर जिल्ह्याचा ज्वलंत आणि ओघवता इतिहास हा केवळ आबासाहेबांचा इतिहास नाही, हा जिल्ह्यातला कष्टकऱ्यांचा इतिहास आहे, कामगारांचा इतिहास आहे.
खरे. खरे. इतिहास त्या निमित्त आलेला आहे. खरे, अगदी बरोबर आहे. खरे. खरे.
आणि एका धडपड्या कार्यकर्त्यानं जी आयुष्यभर जी फाईट केली त्या कॉजसाठी धडा दिला.
बरोबर. खरे.
ठीक आहे, राजकीय यश त्यांना नाही मिळालं, पण जे यश आहे आज देखील अफाट आहे, जगभर गेलंय.
ते अफाट आहे अगदी. आज जगभर विद्यार्थी आपले गेलेले आहेत. खरे.
आणि आजही पाणी प्रश्न म्हटलं का हे पाणी कोणी आणलं तर हे आबासाहेबांनी आणलं, हे लोक म्हणतात, त्याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे.
हो. खरे. खरे सर, म्हणजे एखादा विभाग सुधारणं, एखादं राज्य सुधारणं आणि त्यातनं देश पुढे जाणं ते आबासाहेबांच्या लोकांमुळेच झालेलं आहे आणि तो वारसा तुम्ही पुढे टिकवलाय, फार मोठी गोष्ट आहे. आज एकंदरीत संस्थेची वाटचाल कशी आहे सर? आपल्या किती संस्था आहेत आणि किती विद्यार्थी आहेत?
आबासाहेबांनी ज्यावेळेला संस्था स्थापन केली होती त्यावेळेला 14 वसतिगृह आणि 6 विद्यालय होती.
हो. हा. बरोबर.
आजही सगळी वसतिगृह सुरू आहेत, नवी चांगलीच चालू आहे.
सुरू आहेत. क्या बात आहे.
कारण मी एक असं म्हणतो की हा जो यज्ञ आहे तर मी फार देवदेवतांच्या पाया पडण्यामध्ये, पूजा करण्यामध्ये वेळ घालवीत नाही.
खरंय. हा. हो. माणसातच देव बघताय.
जे काय माणसामध्ये देव आहे आणि याला सगळं, कारण ज्यांचं नाव आहे संत गाडगे महाराज,
खरंय. खरंय. हो. आणि संत गाडगे महाराज, तुकडोजी महाराज त्यांचा त्यांना सहवासही लाभला होता.
सहवास आहे गाडगे महाराजांचं, तर ते आमच्या वसतिगृहावर मुक्कामाला राहिले.
खरंय. हो, मुक्कामाला राहिलेत. ते अनुभव फार वेगळे आहेत पुस्तकामध्ये.
तर गाडगे बाबांचं म्हणजे पंढरपूरला जाऊन विठोबाचं दर्शन न घेणारे, ते म्हणायचे देव इथं ज्या कर्म साफसफाई करीत राहायचे आणि त्यांना देव जिथं पाहिजे तिथं तोच देव आबासाहेबांना सापडला.
खरे, अगदी खरे. कर्मनिष्ठ. खरे, बरोबर. खरे. बरोबर.
त्यामुळे सगळ्या वसतिगृहाला गाडगे महाराजांचं नाव.
क्या बात, वा, फार मोठी गोष्ट आहे.
तर ते आणि ते कर्म मी अत्यंत निष्ठेने खूप आनंदाने करतो.
खरे.
मला त्याच्यामध्ये खरं सांगू का की मला जर विचाराल तर त्या आबासाहेबांचं कार्य कंटिन्यू करताना मला स्वतःचा आनंद तो संस्थेमध्ये एकूण 16,000 विद्यार्थी आहेत.
बरोबर. आनंद आहे. आज किती विद्यार्थी आहेत आपल्या संस्थेत सगळ्या? 16,000 विद्यार्थी ग्रामीण भागातले शिक्षण घेत आहेत.
16,000 विद्यार्थी ग्रामीण भागातले शिक्षण घेतात.
आणि कोणत्या कोणत्या ज्ञानशाखा आहेत आपल्याकडे, कुठल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं?
आबासाहेबांनी सुरू केलेल्या व्यतिरिक्त मग त्यानंतर मी काही आश्रमशाळा सुरू केल्या, ज्युनियर कॉलेज सुरू केले, हायस्कूल सुरू केले, आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज सुरू केले, फार्मसी कॉलेज आहे.
हा. हो. हो. बरोबर.
फार्मसी तर डिप्लोमा, डिग्री, एम फार्मसी आणि PhD पर्यंत आम्ही नगरला चालवतोय.
क्या बात आहे, वा. खरे.
आधुनिक काळातला तुमच्याकडे दृष्टिकोन आहे, काळाच्या पुढचं तुम्ही बघताय. म्हणजे 30 वर्षापूर्वी जे तुम्ही सुरू केलं ते आपलं सरकार आत्ता करतंय, तेही थोडेसे अनुभव सांगा ना.
हो हो
आणि नगर जिल्ह्यातला एआयचा पहिला प्रयोग तुम्ही सुरू केलाय.
हो हो. तुम्हाला सांगतो, 30 वर्षापूर्वी मी नगर जिल्ह्यामध्ये सेमी इंग्लिशचा प्रयोग सुरू केला.
बरोबर.
तर ग्रामीण भागामध्ये सेमी इंग्लिशचा प्रयोग सुरू करणं तर मुळात शिक्षकांनी ते घाबरले, ते म्हणे हे शक्य नाही. म्हटलं अहो तुम्ही, मी सांगतो तेवढं करा, तुमच्यामध्ये ताकद आहे, तुम्ही फक्त तुमची भीती घालवायचं काम मी करेल.
बरोबर. खरे.
आणि त्यांना पुण्यात आणलं, काही ठिकाणी शाळा दाखवल्या आणि ते आल्याल्या मला म्हटले, 2 दिवस त्यांनी थांबले, इथलं पाहिलं, ते म्हणे यांच्यापेक्षा आम्ही खूप चांगले शिकू शकतो.
शिकू शकतो.
आणि सुरू झालं. आज बघा पुऱ्या महाराष्ट्रभर सेमी इंग्लिश सुरू झालं.
सेमी इंग्लिश आहे, बरोबर आहे. हे मोठे ती दूरदृष्टी होती म्हणून.
म्हणजे असे विविध प्रयोग माझे सातत्यानं ते हे झालं पाहिजे, कारण ग्रामीण भागात आजही इंग्रजी आणि गणित या विषयाच्या प्रॉपर शिक्षणाची अजूनही ती गरज, व्यवस्था नाहीये.
खरे. हो. व्यवस्था नाहीच आहे. बरोबर.
आणि ती ती आपण पोकळी असं आपण म्हणू, आमच्यासारखी माणसं प्रयत्न करतायत पण त्याला खूप मर्यादा आहेत.
खरे खरे. बरोबर. खरे.
पण जे जे शक्य ते मी करतोय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आले, तर मी शेवगावला 4 वर्षापूर्वी आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज सुरू केलं.
हो. बरोबर.
आणि ज्यावेळेला मला BCA MCA ला परवानगी मिळाली तर मला एक जाणवलं की हे जे शिकवणाऱ्या फॅकल्टीज आहेत, या फॅकल्टीच्या पुढची अडचण अशी की त्यांचं ज्ञान हे 6 महिन्यात वर्षात जुनं होऊन जातं.
हो. बरोबर.
कॉम्प्युटरचं ज्ञानच असं आहे की रोज वेगात जग पुढे चालतं.
खरे.
मग हे काळाबरोबर जर टिकायचं असेल तर IT सेक्टरमधले जे गुणवंत उच्च पदावर काम करणारे जे व्यक्ती आहेत, तज्ज्ञ आहेत, तर त्यांना आपण रविवारी आणलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. हो, तज्ञ लोक आहेत. हो. बर.
आणि मग आम्ही संडे कॉलेजची कल्पना सुरू केली.
बरोबर.
तर आज त्याचा एवढा फायदा होतोय की IT सेक्टरचे नामवंत विविध ठिकाणून येत आहेत.
खरे, येतात. हा.
रविवारी आमचं कॉलेज चालू राहतं आणि दिवसभर रविवारी ते शिकवतात, 3-4 तास शिकवतात.
वा, क्या बात आहे. किती छान. खरे.
आणि मग ते मुलं एकदम, मुळात फॅकल्टी आमची अपडेट होते, फॅकल्टी अपडेट होते.
खरे. बरोबर.
आणि या पद्धतीनं 3 वर्षापासून प्रयोग चालू आहे.
खरे.
आणि आता आमचा एक विषय असा आहे की आता AIचं युग आहे.
हो, बरोबर.
किती नाही म्हटलं तरी आता AIचे फायदे तोटे हे आपण याची चर्चा चालू आहे, पण आपण पॉझिटिव्हली जर घ्यायचं असलं तर AI आपण टाळू शकत नाही.
खरे. बरोबर. खरे.
मग पहिलीपासून जर आपण AIचं पहिली ते दहावीचं ज्ञान दिलं, प्रशिक्षण दिलं, तर ते मुलांना अफाट संधी तयार होईल.
प्रशिक्षण दिलं. हो. खरे. बरोबर आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जून महिन्यापासून, जून 2025 पासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आमच्या संस्थेमध्ये सुरू करायचा प्रयत्न केला.
बरोबर. खरे. खूपच छान. ग्रेट. खरे. सर, प्रत्येक गोष्टीचं खापर सरकारवर फोडायचं अशी एक प्रवृत्ती असते. अर्थात काही ठिकाणी सरकारचा नाकर्तेपणाही असतो, पण आबासाहेबांनी त्या काळात सुद्धा माणसं जोडली. म्हणजे घरात एखादा अपंग माणूस आलेला आहे शिपाई, त्याच्या उपचाराची त्याला मदत करणं, पुढची त्याची सोय घेणं, एखाद्या शिक्षकाला कमी वेतन आहे किंवा विना वेतनावर तो काम करतोय तर त्याला पदरचे पैसे टाकून मदत करणं, असे प्रयोगही त्यांनी खूप केले आणि तोच वारसा आज तुम्ही चालवताय. ही सगळी जी माणसं जोडली त्यामागचं गुपित सांगा ना.
त्या माणसांचं शूजमध्ये जाऊन, त्या माणसाच्या रोलमध्ये जाऊन स्वतःला पाहणं.
वाह, क्या बात आहे.
तुम्ही त्या माणसाच्या भूमिकेत जा, अरे मी त्याच्या जागी असेल तर मी कसा जगेल, एवढे पैशात माझं भागेल का, किंवा मी काय करू शकतो.
खरंय. बरोबर. खरंय.
तर मग त्यावेळेला आपण त्याच्या भूमिकेमध्ये ज्यावेळेस आपण जातो तर त्यावेळेला सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सापडतात.
खरंय. बरोबर. उत्तर मिळतात. खरे, खूप छान. म्हणजे ही वाटचाल पुढे राहणारी. आता भविष्याच्या दृष्टीनं काय योजना आहेत आपल्या?
भविष्यामध्ये ज्या सेक्टरमध्ये आम्ही नाही आहेत, उदाहरणार्थ इंजिनिअरिंग, मेडिकल या सेक्टरमध्ये नाही आहेत, तर तिथेही काम करायचं आहे.
ओके. हां.
आणि दुसरं म्हणजे माझ्या मनातली कल्पना अशी आहे की ग्रामीण भागातील मुला मुलींना जे प्रॉपर ज्ञान आहे तर ते प्रॉपर ज्ञान विविध ठिकाणच्या फॅकल्टीकडून, विविध संस्थांकडून, अकॅडमीकडून मिळवणे आणि तिथून त्यामार्फत त्या मुलांना ते घडवणे.
बरोबर. हां. देणार. हां. बरोबर. हां. घडवणे.
मुळात म्हणजे विषय असा आहे की आज आपण ग्रामीण भागामध्ये असेल ना ते शहरी भागामध्ये संस्काराचा भाग राहिला नाही.
हो. खरंय.
आई बाबा पोटीच, आई वडिलांपोटीच काही वाटत नाही तर देशापोटी काही वाटेल कितपत असा प्रश्नचिन्ह तयार व्हावा असा का
खरंय. कारण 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 काय पण नेमकी त्यामागची कारण?
काय की माणसं, मुलं त्यांच्यावर प्रॉपर संस्कार नाही, स्पष्ट भाषेमध्ये.
हम्म. हां.
त्यामुळं प्रॉपर मुलावर संस्कार देणं जेवढं आहे त्याच्यावर आमचं मॅक्झिमम काम करण्याचं काम आहे की मूल्य जी भारतीय मूल्य आहेत की ती मूल्य जग स्वीकारतंय आणि आपण दुर्लक्ष करतोय.
बरोबर. खरंय. बरोबर. खरंय. बरोबर आहे. अगदी खरंय.
तर हे ह्या मूल्याची जपवणूक करण्यासाठी जे जे करता येईल ते करणं आणि मूल्याची पेरणी ही स्वतःच्या वागणुकीतून होते.
ते सगळं चालू आहे. खरंय. अगदी खरंय.
त्यामुळे मध्यंतरी आम्ही 2 दिवस जे आमचे हेड्स आहेत यांचं वर्कशॉप घेतलं, सायकोलॉजिकलच्या विचार की how to treat the student याच्यावर 2 दिवसाचं वर्कशॉप घेतलं.
हो. yes. कसं करता येईल. बरोबर. खरंय.
आणि नवीन येणाऱ्या शिक्षकांना यांना देखील आमचं आता वारंवार या वर्षीपासून आम्ही ट्रेनिंग सुरू केलंय की कल्चरमध्ये या आणि कल्चर घडवा.
केलंय. हां. खरंय. खरंय. खूपच छान. या सगळ्याचा हेवा वाटावा असं तुम्ही काम करताय, ग्रामीण महाराष्ट्राला दिशा देण्याचं, ती मुलं तयार करण्याचं काम करताय आणि 4 ते 5 दशकं हा यज्ञ सुरू आहे. एक छोटासा प्रश्न या अनुषंगाने विचारास पडतो की आपल्या आश्रमशाळेमधून शिकून बाहेर पडलाय आणि आज चांगलं यश मिळवलंय, असं एखादं उदाहरण सांगाल?
खूप काही उदाहरणं आहेत.
हो.
आश्रमशाळेचे आमचे काही विद्यार्थी राठोड म्हणून ते DYSP आहेत.
बर.
नंतर वसतिगृहाचे एक विद्यार्थी लहू कानडे, ते श्रीरामपूरचे आमदार होते, साहित्यिक आहेत.
हा. हो, आमदार होते. हो, बरोबर. खरे.
त्यांनी देखील वडिलांच्या जीवनावर मागच्या एका पुस्तकात लिहिलेलं आहे.
हो, लिहिलेलं आहे. या पुस्तकातही आहे. अगदी शंकर सारडापासून लहू कानडेपर्यंत सगळ्यांनी भरभरून लिहिलंय.
हा, तर त्याचा उल्लेख आहे. हो हो. तर खूप विद्यार्थी आहेत.
खरंय.
आणि मी असा एक प्रयोग केला की 800 12वी 11वी 12वी 800 मुलांना काही भवितव्य फारसं नसतं.
नसतं. हा.
तर मग तर काही परिस्थितीमुळे त्यांना जाता येत नाही, सायन्स घेता येत नाही किंवा अडचण आहे, कारण BCA ला वगैरे पुणे विद्यापीठाचे प्रवेश घ्यायचा असला तर तो सायन्स पाहिजे.
हो. हो.
तर खरं म्हणजे आता हे नियम विद्यापीठाने सुद्धा बदलणं गरजेचं आहे.
खरंय, गरजेचं आहे.
तुम्ही आता जग कुठं चाललं ना आपण कुठं चाललो.
बरोबर आहे. खरंय.
सुदैवानं टिळक महाराष्ट्र विद्यापीठानं टिळक साहेबांनी जो काही प्रोग्राम आहे हे केला त्यांच्या विद्यापीठातून, ते 12वी आर्ट्सच्या मुलांना देखील ते करतात.
हो, बरोबर आहे. होय, केलेलं आहे. हा.
मग 15 वर्षापूर्वी मी 12वी आर्ट्सच्या मुलांचं त्यांचं सेंटर घेतलं आणि तुम्हाला सांगतो दरवर्षी आमच्या संस्थेचे 5 ते 7 लाख रुपये एक्स्ट्रा आम्हाला तोटा होतो, तर आम्ही सहन करतो.
हं. बर. त्यामध्ये बर बर सहन करतो.
आमचा फायदा असा, आज आर्ट्सचा मुलगा पुण्यामध्ये महिन्याला 2-2 लाख रुपये, 3-3 लाख रुपये कमवतो.
खरं. हो, खरंय. सहज बरोबर आहे. खरंय.
75 ते 100 मुलं इथं जे पुण्यात जॉब करतायत, आर्ट्सची पोरं इंजिनियर झाली, हा चमत्कार घडवला.
खरंय. क्या बात आहे. खरंय. निश्चितच.
मग त्याच्यात खूप आनंद वाटतो, सॅटिस्फाईड लाईफ.
खरंय. नगर जिल्ह्याचा जर विचार केला ना तर सरस्वती आणि लक्ष्मी दोन्ही एकत्र नांदणारं कदाचित आपलं आपोआप कुटुंब असेल.
ह्याला.
खूप मोठं काम तुम्ही सर हे करताय. आपण वेगवेगळ्या विषयावर सातत्याने बोलणार आहोत. आज या ग्रंथाच्या निमित्तानं किमान आबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय आपल्या सामान्य वाचकांना व्हावा हा एक छोटासा प्रयत्न होता. तुम्ही आलात, आवर्जून वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद. आभारी.